दाबेली गरमागरम बनवून देत आहेत. चल ना, पाळण्यात बसूया. हे बघ, हे बघ. नमस्कार, मी प्रतीक्षा सुतार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prati Kokan Vlog. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डोंबिवलीमधील जत्रा बघायला भेटणार आहे. तर आम्ही तिकडे जाणार आहोत आणि माझी एक फ्रेंड येणार आहे, तर ती स्टेशनला भेटणार आहे डोंबिवलीला. तर चला जाऊया डोंबिवली स्टेशनला. काउंटरच्या इथे थांबते आणि ती येते, तर तिची वाट बघते. शीतल सावंत आलेली आहे, दिसते, तर तिचीच मी वाट बघत होते. आणि आता चाललोय आम्ही जिथे जत्रा आहे तिथे. मी चालत चाललोय आणि इथे तुम्ही बघू शकता, इथे बोर्ड आहे 9 दिवसांचा दशावतार नाट्य महोत्सव 2025. तर चालत चाललोय आम्ही. गेल्या वर्षी सुद्धा मी गेलेली, तर या वर्षी सुद्धा चाललीये. मुंबईत मी जेव्हा पण येते ना, तेव्हा फिरायला कोण नसलं तर शीतल नेहमी असायची माझ्यासोबत. पण एक वर्ष कुठे गायब झाली काय माहित, आणि आज मला ती पुन्हा भेटलीये. तर जिथे जत्रा आहे तिथे आम्ही जवळ आलोय. तर तुम्हाला दिसत असेल इथे लाइटिंग वगैरे केलेली आहे. तर इथे आलोय मेन गेटच्या इथे आणि इथे तुम्ही बघू शकता लहान मुलांची खेळणी आहे. ते सगळ्या प्रकारची लोणची आहेत. इथे सुद्धा आहेत खाद्यपदार्थ कोकणी, जयपुरी मुखवास, इथे क्लिप वगैरे आहेत,
10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया.
भारी भारी आहेत बघा. तर आता पुढच्या दुकानात जाऊया.
स्टूडियो में लेडीज जेंट्स की आवाज में।
तो सामान 10 रुपयाला आहे.
आंटी जी 10-10 रुपए, 10 रुपया, 10 रुपया.
हे तर हे घेतलंय.
500 तरह के आइटम है, कोई भी आइटम ले लो, 10-10 रुपए.
ते आहे सगळ्या बांगड्या,
बाबूजी ले लो, 10-10 रुपए में, 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया.
खूप छान वाटतायत बघा. कसे ते, कसे आणि हे 200 रुपये. आणि ते वालं, ते वालं. तर इथे आहेत लहान मुलांची खेळणी. तर इथे आहेत चप्पल. ते छान छान ज्वेलरी आहेत. ते आदिवासी तेल जास्त फेमस आहे. परत इथे आहेत लहान मुलांची खेळणी. ए ते नको, मला नाही आवडत. हे बघ, हे बघ.
बघ, तुला पाहिजे तर घे. इथे कानातले आहेत छान छान आणि इथे परत लहान मुलांची खेळणी 100ला आहे हे. याला काय बोलतात ग काय माहित, पण छान आहे, रबर आहे. ते आहे गेम, खेळणार आहेस? आणि इथे सुद्धा गेम आहेत. नॅशनल ठंडा योजना, इथे टाकायचंय बॉल, काय माहित. आणि इथे सुद्धा गेम आहे. तर इथे सुद्धा गेम आहे. इथे बिस्किट आहेत आणि त्याच्यावरती नेम. तर ही घेतीये स्वतःच्या भाचीसाठी भांडी गुंडी. तर हिच्या घरात भाची आहे. फायनली इथे आहे पाळणा, ज्याच्यामध्ये आम्हाला बसायचंय. इथे सुद्धा 10 रुपयाला कानातले वगैरे आहेत. हा, अजून कानातले आवडलेत. तर इथे सुद्धा छान छान कानातले आणि सगळे 10 रुपयाला आहे. तर इथे लहान मुलांचे गेम्स आहेत. तर अजून पाळण्यात कोण माणसं नाहीयेत, मला पाळण्यात बसायचं. इकडे छान छान गेम्स आहेत लहान मुलांसाठी ते पण. शीतल, चल ना पाळण्यात बसूया. थांबला. तर इथून जाऊया आपण तिकडे.
कोण येणार नाही बघू तिकडे.
तर पाऊस पडलेला तर खूप चिखल झाला इकडे. आहे मोजिटो. तर इथे पिझ्झा वगैरे आहे. शीतल, पिझ्झा खाऊया हा. तर आम्ही आता पिझ्झा खातोय. पिझ्झा द्या. आणि इथे चायनीज पदार्थ आहेत. हे तरी घे, दाबेली तरी घे.
दाबेली आवडते तुला?
दाबेली गरमागरम बनवून देत आहेत.
इथे आहे रुचकर मालवणी. तर इथे आंबोळी चटणी, घावणे, मोदक, सुरमई फ्राय, बांगडा फ्राय, कोंबडी वडे, खिमा पाव वगैरे आहे. आणि इथे अस्सल पुणेरी चटकदार ओली भेळ मिळते. खाणारच काय ग भेळ? इथे आहे स्मोक बिस्किट्स. तर इथे बिस्किट आहेत, सॉरी, इथे बुक आहेत सर्व. आणि इथे आहेत मराठी पुस्तकं. पदार्थ वगैरे आहेत आणि मस्त जत्रा वगैरे आहे, लहान मुलांची खेळणी वगैरे आहेत आणि गेम्स सुद्धा आहेत. तर आम्ही काय काय खाल्लंय आणि काय तर तुम्ही सुद्धा या जत्रेला या. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जत्रेचा नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.